तर सगळ्यात आधी फ्रेंड्स तुम्ही ब्लाऊजचं फिटिंग आणि फिनिशिंग बघू शकता. बॅक मुंड्यामध्ये कोणत्याही प्रकारचा फुगा नाही किंवा प्लेट्स ज्या आहेत तर त्या पडलेल्या नाहीत. फ्रंटसुद्धा बघू शकता, खूप छान अशी कटोरीचा जो शेप आहे तर तोही एकदम व्यवस्थित असा बसलेला आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये blouse fitting कसं करायचं तर ते बघणार आहोत. सो व्हिडिओ जो आहे एकदम शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण बऱ्याच वेळेला आपल्याला खूप प्रॉब्लेम्स येत असतात blouse fitting करताना सुद्धा आणि त्यामुळे सुद्धा जो ब्लाऊज आहे तर तो बिघडू शकतो. तर आता हे बघा, आपण जो गळा आहे तर तो इथं आपण शेप द्यायचा आहे गळ्याला, कारण ब्लाऊज शिवताना काय होतं की कमी जास्त जी आई आणि हुकची पट्टी आहे असते तर ती होत असते. तर त्यामुळे आपण काय करायचं, पट्टीसुद्धा एकदम लेवल करून घ्यायची आणि गळ्यालासुद्धा एक छान असा आपल्याला राऊंड शेप जो आहे तर तो द्यायचा आहे शिवल्यानंतर. आणि त्याच्यानंतरच मग आपण पायपिंग जे आहे तर ती लावून घेणार आहोत. आता इथं मी फ्रंट बॅक आणि जे स्लीव्ज आहे तर त्या तयार केलेले आहेत, इथं बघू शकता. आता इथं मी छान असा जो गळ्याला शेप आहे थोडासा इथं ब्रॉड ठेवत आहे. आता याच्यामुळे काय होतं की आपली आई आणि हुकची पट्टी ती सुद्धा सेम राहते आणि गळ्याला सुद्धा एक छान असा शेप आपल्याला इथं मिळतो. सो आपण ब्लाऊज शिवल्यानंतर सुद्धा गळ्याला जो आहे शेप इथं व्यवस्थित असा द्यायचा आहे. तर हे बघा, आता आपला फ्रंट जो आहे आपण पूर्ण इथं रेडी करून घेतलेला आहे. आता बॅक जो आहे आपण जोडणार आहोत. आता बॅक जोडताना आपण डायरेक्ट शोल्डर जोडताना काय चूक करतो बघा, तर आपण काय करतो की डायरेक्ट शोल्डर जोडतो आणि त्याच्यामुळे काय होतं की फ्रंटचा तर भाग मोठा होतो किंवा बॅकचा तरी पा-, भाग जो आहे मोठा होतो. तर त्यामुळे आपण काय करायचं, डायरेक्ट शोल्डर न जोडता आपण इथं बॉटमला पहिल्यांदा व्यवस्थित करून घ्यायचं आहे, लेवल करून घ्यायचं आहे, त्याच्यानंतरच मग शोल्डर जोडायचा. आता हे बॉटमला मी लेवल करून घेतल्यानंतर जो माझा फ्रंटचा जो पार्ट होता तर तो थोडासा एक्स्ट्रा झाला होता, इथं बघू शकता. आता हा आपण पहिल्यांदा हा कट करूयात आणि त्यानंतर मग आपण हे शोल्डर जे आहे तर ते जोडून घेणार आहोत. तर आपण कधीही शोल्डर ज्यावेळी जोडत असतो त्या तर त्यावेळी बॉटम पहिल्यांदा आपल्याला समान करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतरच मग आपण शोल्डरला जे आहे तर ते व्यवस्थित अशी अर्ध्या इंचाच्या स्पेसवरती टीप मारून घ्यायची आहे. आता सेम दुसरी ही साईड आपण अशीच करून घ्यायची आहे. बघू शकता बॉटम इथं लेवल करून घेतला एक दोन अडीच इंचापर्यंत आणि त्याच्यानंतरच मग आपण जे शोल्डर आहे तर ते जोडून घ्यायचं आहे. आता हा सुद्धा जे माझं फ्रंट पार्टचं जे शोल्डर आहे तर ते सुद्धा थोडंसं एक्स्ट्रा झालेलं आहे, तर ते सुद्धा इथं मी कट करणार आहे. तर हे बघू शकता. आता ब्लाऊज जे आहे आपल्याला सरळ करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण लावून घेणार आहोत पायपिंग. तर पायपिंगसाठी मी रेड कलरची जी पट्टी आहे तर ती काढलेली आहे दीड इंचाची आणि तीसुद्धा आपल्याला क्रॉसमध्येच पट्टी जी आहे काढावी लागते, कारण जर तुम्हाला परफेक्ट पायपिंग जर पाहिजे असेल तर क्रॉसमध्येच आपल्याला जी पट्टी आहे पायपिंगची तर ती काढायची असते. तर हे बघू शकता. त्याच्यानंतर थोडंसं इथं मी स्टार्टिंगला फोल्ड केलेलं आहे पट्टी जी आहे ती.
आता सिंगल फोल्ड पट्टी आपल्याला करून जे आहे पूर्ण राऊंड नेकला आपल्याला लावून घ्यायचे आहे. तर मी पूर्ण राऊंड असं लावलेले आहे फ्रंट आणि बॅकला सुद्धा. आणि ब्लाऊज पिसामध्ये रेड कलरचे पान होते तर त्यामुळे मी रेड कलरचं इथं पायपिंग जे आहे घेतलेले आहे. आता जसं की मी पायपिंग जे आहे कॉर्ड पायपिंग नेहमी प्रत्येक ब्लाऊजला वापरत असतो आणि याची जी शिलाई आहे तर तीसुद्धा मी तुम्हाला सांगितलेली आहे की कॉर्ड पायपिंग कशा पद्धतीने आपल्याला लावावी लागते किंवा एकदम सोपी ही पद्धत आहे जसं ही मी ही लावत असतो. तर याचासुद्धा एक सेपरेट माझ्या चॅनलवरती व्हिडिओ आहे, जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही मला कमेंट करा, तुम्हाला मी त्याची लिंक देईन का. आता हे बघा मी पायपिंग लावून घेतलेले आहे कॉर्ड. आणि त्याच्यानंतर एकदम इझिली आपलं हे जे कापड आहे पायपिंगचं आतल्या साईडला पूर्ण फोल्ड होतं आणि त्याच्या एकदम कॉर्नरला आपल्याला टीप घ्यायची आहे. तर कुठेही बघू शकता पायपिंग अजिबात आपली पलटी पडत नाही आहे किंवा गोळा होत नाही आहे, एकदम व्यवस्थित अशी पायपिंग जी आहे आपली व्यवस्थित येते. जर तुम्हाला ही पायपिंग लावता येत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीची जी आहे पायपिंग लावू शकता, म्हणजे कॉर्ड पायपिंग जे आहे वापरू शकता. आता हा मी धागा घेतला होता, हा थोडासा मिडियम होता. जर तुम्हाला आणखीन पायपिंग जर लहान पाहिजे असेल तर त्याचासुद्धा एकदम नाजूक जो आहे धागा मिळतो, तर ती पायपिंग तुम्ही वापरू शकता. आता स्टार्टिंगला जे मी कापड थोडंसं सोडलं होतं तर ते आतल्या साईडला आपल्याला फोल्ड करून त्याच्यावरती आपल्याला टीप घ्यायची आहे. आता हे बघू शकता कुठेही पायपिंग आपली पलटी वगैरे पडत नाही, एकदम परफेक्ट अशी आलेली आहे. त्याच्यानंतर एक दाब सोडून आपण अजून एक टीप घ्यायची आहे, कारण आतल्या साईडला मग पायपिंग जे आहे फिनिशिंग जे आहे तर ते खूप छान येतं, तर त्यामुळे आपण आतल्या साईडला सुद्धा एक अशा पद्धतीने टीप घ्यायची आहे. आता हे बघू शकता पायपिंगचं फिनिशिंग खूप छान असं आपलं आलेलं आहे. तर आता आपण स्लीव्ज जोडून घेणार आहोत. स्लीव्ज जोडायच्या आधी आपल्याला काय करायचं आहे की फ्रंट आणि बॅकचा जो मुंडा आहे तर तो समान आहे का ते आपल्याला पहिल्यांदा बघायचं आहे. जर समान नसेल तर तो समान करून घ्यायचा आहे. तर हे बघा बॅकचा जो मुंडा होता थोडासा माझा एक्स्ट्रा झाला होता तर तोही मी कट केलेला आहे दोन्ही साईडचा. त्याच्यानंतर आता आपण ही स्लीव्ज जी आहे तर ती लावून घेणार आहोत. आता स्लीव्जला सुद्धा जो फ्रंटचा शेप आहे तर तो मी जोडतानाच काढत असतो. तर नेहमी मला कमेंट येत कमेंट येतात की तुम्ही कटिंग करताना पण काढता का किंवा स्लीव्ज जे आहे तर ती जोडताना तो शेप आहे तो कटिंग करता का. तर मी ज्यावेळी मी स्लीव्ज कटिंग करत असतो तर त्यावेळी मी फ्रंटचा शेप कट करत नाही, स्लीव्ज जोडतानाच मी फ्रंटचा जो शेप आहे तर तो कट करत असतो. त्याच्यानंतर जी स्लीव्ज आहे अशा पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायची आहे अर्ध्या अर्ध्या इंचाच्या स्पेसवरती.
आता तुम्ही म्हणाल की हे अस्तर जे आहे मी थोडंसं वेगळं का वापरलेलं आहे, रेड कलरचा ब्लाऊज आहे तर. तर आता तुम्ही बघू शकता जर याच कलरचं मी अस्तर वापरलं असतं तर ते जे डॉट आहेत तर ते दिसले नसते, ती जी डिझाईन आहे तर ती दिसली नसती. तर त्यामुळे मी थोडंसं जे अस्तर आहे कॉन्ट्रास्ट इथं वापरलेलं आहे, कारण त्याच्यामुळे आपले जे पानांची जी डिझाईन आहे तर ती छान त्याच्यावरती उठून दिसते. तर असं नाही की जो ब्लाऊज पीस असेल त्याच मॅचिंगचं तुम्हाला अस्तर लावावं लागतं. थोडंसं तुम्ही एक्स्ट्रा कॉन्ट्रास्ट कलरचं जरी लावलं तरीसुद्धा ब्लाऊज जे आहेत खूप छान दिसतात, त्याच्यावरचं जे वर्क आहे तर ते छान दिसतं. आता इथं बघा ब्लाऊज जे आहे पूर्ण इथं आपलं कंप्लीट झालेलं आहे. म्हणजे आता आपण काय करायचं आहे की साईडला आपण आहे तशी इथं टीप मारून घ्यायची आहे आणि सरळ टीप मारून घ्यायची आहे आपण याच्यावरती. एक्स्ट्राचं सगळं कापड जे आहे आपण कट करायचं आहे. आता सरळ ब्लाऊजवरतीच आपण ही जी टीप आहे तर ती मारलेली आहे. आता हे जे कोन आलेले आहेत तर ते पूर्ण आपण असे कट करून घ्यायचे आहेत, त्याच्यामुळेच आपली जी फिटिंगची टीप आहे तर ती सरळ येते. आता मी ब्लाऊज जे आहे उलटं केलं, उलट्या ब्लाऊजवरती सुद्धा आपण एक दाबटीप अशी मारून घ्यायची आहे कॉर्नरला दोन्ही साईडला. त्याच्यानंतर मग आपण फिटिंगची आपली जे काही मेजरमेंट आहे तर ते टाकणार आहोत. आता हे बघा हात रुंदी जी आहे मी साडेसहा इंच घेतलेले आहे, छाती जी आहे साडेनऊ इंच घेतलेले आहे आणि जी कमर आहे तर ती साडेआठ इंच घेतलेली आहे. आता अशा पद्धतीने आपल्याला टेपनेच इथं मार्किंग करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यावरती टीप मारणार आहोत. आता माझा जो पॉईंट आला होता साडेनऊ इंचाचा तर तो त्याच्यात थोडंसं मी अलीकडे घेतलेला आहे. जर आपण पॉईंटनुसारच टीप मारली असती तर काकेमध्ये फुगा आपला आला असता. सो मी स्ट्रेटच टीप जे जी आहे तर ती घेतलेली आहे. तर बऱ्याच वेळेला कस्टमर काय करतात, जे माप आलेलं आहे त्याच्यावरूनच टीप घेतात आणि काय होतं की मुंड्यामध्ये जो आहे आपल्याला फुगा मिळतो तिरकी टीप आल्यामुळे. तर आपल्याला नेहमी अशा पद्धतीचं जे मार्किंग आहे तर ते करायचं आहे. थोडंसं आत येते टीप पण फिटिंग छान बसतं. तर फ्रेंड्स बघू शकता आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. काही डाऊट असेल तर तेही तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणता बघायचा आहे तेही मला कमेंट करून सांगा. चॅनलवरती जर तुम्ही माझ्या नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, सोबत बेल आयकॉनलाही प्रेस करा जेणेकरून जो व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्याकडे येईल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.